तुम्ही भातप्रेमी असाल किंवा बिर्याणीप्रेमी असाल तर बातमी तुमच्यासाठी आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये एक धक्कादायक प्रकार समोर आला आहे. एका गृहिणीने जो आरोप केला आहे त्यानुसार घरात आणलेल्या तांदळामध्ये चक्क प्लास्टिकचे तांदूळ आढ आढळून आले आहे आणि त्यांनी हा आरोप का केला आहे, त्यांना नेमकं काय दिसून आलं आहे आणि त्यांनी या प्लास्टिकच्या तांदळाचा कसा शोध घेतला तेच तुम्हाला दाखवणार आहोत. आणि त्या अ, ज्या गृहिणी आहेत त्यांच्या घरी आपण पोहोचलेलो आहोत आणि त्यांच्या किचनमध्ये जाऊन त्यांनी कसा शोध घेतला तेच तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. आपण त्यांच्या किचनमध्ये पोहोचलेलो आहे आणि त्या ताई आपल्यासोबत आहे. तुमचं नाव काय आणि अ, तुम्ही कसं, तुम्हाला नेमकं काय अनुभव आला ते आधी सांगा.
माझं नाव अमृता येवले, संभाजीनगर. ॲक्च्युअल मी एक यूट्यूबर आहे, त्याच्यामुळे मी एक तीन प्रकारचे तांदूळ कशा पद्धतीने आपण एकत्र करून मोदकासाठी दळून आणू शकतो याच्यासाठी मी तीन प्रकारचे तांदूळ दळले. दळल्यानंतर एक पंधरा मिनिटांनी मी ते वाळून हात फिरवला त्याच्यावर, तर मला एका तांदळामध्ये असा नरम तांदळाचा प्रकार जाणवला. मला आधी मी दुर्लक्ष केलं की आळी असेल म्हणून मी ते रँडमली घेऊन फेकून दिलं, परंतु पुन्हा मी ज्यावेळेस दुसऱ्यांदा हात फिरवला एक पाच सहा मिनिटानंतर, तर मला नरम तांदूळ तिथे जाणवला की जो तांदळासारखाच तांदूळ आहे. मग मी असे निवडून काढले. निवडल्यानंतर लिटरली एवढा मोठा गोळा त्या ठिकाणी तो जमा झाला आणि मग मी असे तांदळाचे दाणे वेगळे वेगळे करत तर ते चिंगमपेक्षाही चिकट आणि प्लास्टिकसारखा असा त्याचा लांब गोळा तयार होतो, ओढला जातो, अशा प्रकारचा तांदूळ त्या तांदळामध्ये निघाला.
धुतलेले तिन्ही तांदूळ आपण बघितले. आता ज्यात त्यांना सगळे हे प्लास्टिक अ, आढळून आल्याचा त्यांनी जो आरोप केला आहे ना, ते तांदूळ आपल्यासमोर आहे आणि अ, त्या ताईकडूनच आपण जाणून घेऊया की त्यांना नेमकं कसं त्यांनी वाळा अ, त्यांना कळलं की यात प्लास्टिक आहे आणि कसा त्यांचा दावा आहे. मला सांगा, हे तुम्ही आता वाळायला घातले आणि तुमचा दावा आहे की यात प्लास्टिक आहे, कसं?
तर मी ज्यावेळेस हात फिरवला तांदळावर, तर हात फिरवल्यानंतर असे गोळे मला जाणवले त्याच्यामध्ये. मला वाटलं आळी वगैरे असेल म्हणून मी रँडमली घेऊन फेकून दिला, पण मी नंतर पुन्हा जेव्हा हात फिरवला तर मला नरम जाणवलं. असं म्हटलं तांदळात नरम नरम हे काय आहे चिकट, तर मी बघितलं तर बघा हा तांदळासारखाच प्रकार आहे. आता तुमच्यासमोरच मी हात फिरवला तर अजूनही त्याच्यात एवढ्याशा वाटीभर तांदळात निघतोय हा प्रकार. तर हे बघा ह्या पद्धतीने असा प्लास्टिक हे बघा किती ओढलं जातं आहे, खेचलं जातं आहे हे, हे बघा. आणि हा हे बघा, तर असे तांदळाचे प्रकार याच्यामध्ये निघाले वाटीभर तांदळामध्ये. आणि हा एक गोळा मी आधी असा करून करून बाजूला केला, पण नंतर म्हटलं की आपण हे तांदूळच बाजूला काढावे, जेणेकरून ज्या महिला आहेत रोजच्या दैनंदिन जीवनातला अविभाज्य घटक म्हणजे तांदूळ, तर त्या बघतील की तांदळामध्ये भेसळ आहे म्हणून. तर मी हे तांदूळ तसेच राहू दिले आणि हे बघा हे मी एवढ्या तांदळामध्ये काढलेला हा गोळा.
तांदूळ म्हटलं की घरात नेहमी रोजचा पदार्थ आहे, लेकरांना पण खाऊ घालतात आणि हे किती धक्कादायक आहे.
धक्कादायक म्हणजे मला स्वतःला एवढा धक्का बसला की आपण लेकरांना तांदळाची पेज खाऊ घालतो आणि मोस्टली आपण क्वालिटीचा तांदूळ मागवतो की जो महाराष्ट्रात अगदी दणदणीत पिकतो, त्या तांदळाची पेज आपण लेकरांना खाऊ घालतो. इंद्रायणीसारखा प्रकार असेल, अन्य काही प्रकार असेल, परंतु त्याच प्रकारातला तांदूळ जो उकडीच्या मोदकांना लागतो म्हणून मी करायला घेतला, तर त्या ठिकाणी हा असा धक्कादायक प्रकार माझ्यासमोर आला. म्हणून सजग गृहिणींना माझं एक आव्हान आहे की आपण दोन मिनटाचा उशीर आपल्या जीवावर बेतत असेल तर आपण तपासून मगच चोखंदळपणे आपण मार्केटमधून वस्तू परचेस करा, आपली ग्रॉसरी चेक करा आणि नंतर आपण हे करा. आज माझ्या लक्षात आलं म्हणून मी आज न्यूजच्या माध्यमातून आपल्यासमोर आली. तर कृपया प्रत्येक महिलेने जागरूकतेने याची काळजी घ्यावी. आपला दोन मिनिटाचा उशीर आपल्या जीवावर बेतण्यासारखा आहे, कारण हे न वितळणारं आहे आणि चिमुकल्या लेकरांच्या पोटात जर गेलं, ते आतड्यात जर जाऊन बसलं तर आतड्यात काय होईल हे देव जाणे. हे बघा.
नक्कीच हा सगळा जो प्रकार आहे तो धक्कादायक आहे. लेकरांना आपण तांदूळाचे अनेक पदार्थ खाऊ घालतो, घरी सहज रोज भात खाल्ला जातो आणि त्या भातमध्ये जर असे भेसळ असेल तर ते तुमच्या जीवावर बेतू शकतं. त्यामुळे हा ज्या गृहिणी आहेत त्यांनी महाराष्ट्रासमोर हा सगळा प्रकार आणून एक लोकांना जागरूक राहण्याचा संदेश दिला आहे. त्यामुळे तुम्ही पण जर तांदूळ खात असाल तर त्याची आधी चौकशी करा, त्याची पाहणी करा आणि त्यानंतरच तांदूळ खा, अन्यथा याचे परिणाम आपल्या शरीरावर जाणवू शकतात. व्हिडिओ जर्नलिस्ट कपिल जाधवसह Mohsin Shaikh, N D T V, Chhatrapati Sambhajinagar.